सुद्धा चौकशी, त्यांचा पॅरेंट डिपार्टमेंट हे एसटी महामंडळ नाही गिरीश देशमुखचं, तो फायनान्स किंवा ऑडिट डिपार्टमेंटचा आहे. त्यांच्याकडे त्याची तक्रार करण्यात येईल, त्याच्या मालमत्तेच्या विषयक तक्रार करण्यात येईल, त्याची चौकशी झाली पाहिजे. लैंगिक शोषणाच्या मध्ये तो सहभागी आहे का या बाबतीमध्ये देखील विशाखा समितीद्वारे, कारण तो क्लास 1 ऑफिसर असल्यामुळे, त्याचं पॅरेंट डिपार्टमेंट वेगळं असल्यामुळे विशाखा समितीद्वारे त्याची चौकशी झाली पाहिजे, अशी देखील आम्ही मागणी करणार आहोत. आणि ह्यापुढं महाराष्ट्रात कोणत्याही महिलेला, कोणत्याही सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलेला जर लैंगिक शोषणापर्यंत किंवा मानसिक अत्याचारापर्यंत जर त्रास होत असेल तर त्यांच्यासाठी आम्ही टोल फ्री नंबर जो आहे आज आम्ही जाहीर करत आहोत. त्या महिलांनी त्या नंबरवर त्यांनी कॉल करावा. जे कोणी अत्याचारी, जे कोणी रमाई भीमाई मा जिजाऊच्या लेकींना त्रास देण्याचा प्रयत्न करेल, काल जशी अंडी झाली खन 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 ठेचले तशाच प्रकारचं ठेचलं जाईल. नंबर आहे 90 22 90 22 90. हा नंबर सुद्धा आज आम्ही धोरण म्हणून जाहीर केला आहे.
sadavarte साहेब, तुम्ही सर्व घटनाक्रम सांगितला, पण नेमकं बैठकीमध्ये फ्रीस्टाईल हाणामारीचं कारण नाही सांगितलं. संपूर्ण घटनाक्रम थोडक्यात सांगा तिथला. का हाणामारी झाली तेवढं सांगा.
लक्षात ठेवा, काल प्रत्यक्षदर्शी भगिनींनी, आदिवासी भगिनी असेल, वंजारी समाजाची भगिनी असेल, त्यांनी स्पष्टपणे माध्यमांसमोर कारण व्यक्त केलेलं आहे. FIR मध्ये ते कारण स्पष्ट आलेलं आहे. आता FIR पेक्षा तर मोठं काही नसतंय ना, कारण काल माध्यमांनी तुम्ही दाखवलं ते वेगळं आहे आणि याच्यातलं सत्य वेगळं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.